नमस्कार, आयुर्वेदिक उपाय या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत की माक्याची वनस्पतीचे कोणकोणते फायदे व माहिती थोडीशी काही फार आहे. पण हे तुम्हाला माहीत आहे का की माक्याचे कोणकोणते फायदे आहेत? वनस्पतीशास्त्रीय नावात एल्पिटा प्रोस्ट्रेटा, कुळ एस्ट्रिस, नाम भृंगराज माकव, भांगरा केसराज गर्ग असे याला म्हणतात. पण माक्याचे छोटे झुडूप पावसाळ्यात उगवते व ओलसर जागेत किंवा पाणी दिल्यास बाराही महिने जगते. यात पांढरा मका आणि पिवळा मका अशा दोन जाती आहेत. दक्षिणेत विशेष करून श्वेत जात मिळते आणि बंगालमध्ये पीत जात आढळते. मक्याची पाने समोरासमोर दोन असतात. ती देठ विरहित असतात. रसायनशास्त्रामध्ये असे सांगितले आहे की मक्यात एका जातीची राळ व एक सुगंधी कडू द्रव्य आहे. मका उकडल्यास त्याचा गुण जातो. ह्यास रस गोंदण्यासाठी वापरतात. याची पंचांगे मूळ, साल, पान, फूल व फळे औषधात. धर्म आहे याचा माका कडू, उष्ण, दीपक, पाचक, वायुनाशी, अनुलोमनिक, मूत्रजनक, बल्य वातहर, त्वग्दोषहर, व्रणशोधक, व्रणरोपर आणि वर्ण्य आहे. माक्यास रसायन मानतात ही अतिशयोक्ती नाही. याची मुख्य क्रिया यकृतावर होत असते. यकृताची विनिमयक्रिया सुधारते. पित्तस्राव नीट होतो. आमाशयातील आणि पक्वाशयातील पचनक्रिया सुधारते व ह्या तीन मुख्य ठिकाणच्या क्रिया सुधारल्याने सर्व शरीरास तेज येते. रोज माका खाल्ल्याने वृद्धाचा तरुण होतो ही म्हण केवळ अतिशयोक्ती नाही. माक्याचे धर्म टॅरेक्झेकम सारखे किंबहुना त्यापेक्षा उत्तम तऱ्हेने आहेत. अधिक प्रमाणात माका खाल्ल्यास उलट्या होतात. मात्र ताजा अंगरस एक ते दोन थेंब पिणे आवश्यक आहे आणि तेवढाच पिणे हे तुमच्यासाठी फायदेशीर आहे. माक्याचा रस यकृताची क्रिया बिघडली असता देतात. यकृताची क्रिया सुधारली म्हणजे कावीळ नाहीशी होते. यकृतवृद्धी आणि प्लीहावृद्धी कमी होते. मूळव्याध आणि पचनाचे विकार बरे होतात व कुपचन नाहीसे होते. कावीळ, मूळव्याध आणि पचन हे बहुत करून यकृताच्या रोगावर अवलंबून असतात. म्हणून यकृतावर सुपरिणाम करणारी औषधे द्यावी लागतात. यकृताची क्रिया बिघडल्याने ज्यास आयुर्वेदात आम असे म्हणतात असे एका जातीचे शारीरिक विष शरीरात जमते व त्यामुळे आमवात, भोवळ, डोकेदुखी, दृष्टिमांद्य आणि तऱ्हेतऱ्हेचे त्वचारोग उत्पन्न होतात. या रोगात माका दिल्यास फार फायदा होतो. जुन्या त्वचारोगात उदाहरणार्थ कंडू, इंद्रलुप्त, चाई वगैरे माका पोटात देतात आणि त्याचा लेप करतात. अकालपलित रोगांतही हाच उपाय करतात. माक्याच्या रसाने केस वाढतात आणि त्यांचा रंग सुधारतो. माक्याचा रस व हिराकस यांच्या लेपाने केस काळे होतात. मद्रासकडे विंचवाच्या दंशावर माक्याचा लेप करतात व पोटात देतात. अग्निदग्ध व्रणावर माका, मरवा व मेंदी याचा पाला वाटून लावला असता आग नाहीशी होते व नवीन येणारी त्वचा शरीराच्या रंगाची येते. व्रणावर याचा लेप करतात. तान्ह्या मुलांच्या घशात बोळ जमला असता माक्याच्या अंगरसाचे एक ते दोन थेंब मधाबरोबर जिभेवर चोळतात. याने घशातील घरघर कमी होते. माका वनस्पतीचा उपयोग शारीरिक ऊर्जा वाढवण्यासाठी, लैंगिक आरोग्य सुधारण्यासाठी, मूड चांगला करण्यासाठी आणि रजोनिवृत्तीची लक्षणे कमी करण्यासाठी केला जातो. तसेच या वनस्पतीचा उपयोग केस वाढवण्यासाठी सुद्धा केलेला आहे असे मी सांगितले आहे. आणि माका शारीरिक आणि मानसिक कार्यक्षमता सुधारते, ज्यामुळे ऊर्जा वाढते. काम वासना वाढण्यासाठी माकाचा वापर केला जातो. प्रजनन क्षमता सुधारण्यासाठी मदत करते. काही लोकांमध्ये मूड सुधारण्यासाठी माका मदत करते. रजोनिवृत्तीमुळे होणाऱ्या लक्षणांना कमी करण्यासाठी माकाचा उपयोग होतो. कडू आणि इंद्रलुप्त चाई सारख्या जुन्या त्वचारोगांवर माका पोटात देतात आणि त्याचा लेपही केला जातो. आता बघा, केसांच्या आरोग्यासाठी हे कसे गुणकारी मानले जाते. माका सगळीकडे अगदी सहज मुबलक प्रमाणात उपलब्ध होतो. दलदलीच्या पाणथळ भागात माका आढळून येतो. माक्याला पितृ पंधरवड्यात विशेष धार्मिक महत्त्व प्राप्त असते. माका औषधी म्हणूनही उत्तम काम करतो. माका सगळीकडे अगदी सहज मुबलक प्रमाणात उपलब्ध होतो. दलदलीच्या पाणथळ भागात माका आढळून येतो हे मी पहिलाच सांगितलेले आहे. माक्याला पितृ पंधरवड्यात विशेष धार्मिक महत्त्व प्राप्त झाले आहे हे पण सांगितले आहे. पण बघा, केसासाठी कसे गुणधर्म आहेत. औषधी गुणधर्म असलेला माका केसांच्या आरोग्यासाठी उत्तम काम करतो. माक्याचे तेल मेडिकल स्टोअरमध्ये सहज उपलब्ध होते. हे तेल कोमट करून केसांच्या मुळाशी रोज किंवा एक दिवसाआड लावावे. शिवाय माका, ज्येष्ठमध, आवळा याची समभाग पावडर पाण्यात मिसळून पेस्ट करावी. ही पेस्ट केसांच्या मुळांशी पंधरा मिनिटे लावून त्यानंतर केस धुवावेत. माक्याच्या तेलामुळे केस गळणे, केस सलवकर पांढरे होणे, चाई यावर चांगला परिणाम दिसून येतो.
त्वचा विकारांवर देखील माका प्रभावी काम करतो. त्वचेवर खाज येणे, बारीक पुरळ उठणे, सूज येत असेल तर माक्याचा रस चोळावा. बऱ्याचदा थंड वाऱ्यामुळे त्वचेवर खाज सुटून गांधे उठतात, यालाच पित्त उठणे म्हणतात. अशावेळी माका रस त्या जागी चोळावा. योग्य पथ्य पाळावे. यकृतासंबंधीचे विकार, भूक न लागणे, अर्जिन, पोटाचे विकार यांवर माका उत्तम कार्य करतो. त्यासाठी माक्याचा रस खडीसाखर घालून द्यावा. शिवाय इतर पाचक औषधे पोटात घ्यावीत. जास्त उन्हात काम केल्याने तसेच मानसिक ताणामुळे चक्कर येणे, तोल जाणे अशी लक्षणे तात्पुरती उद्भवतात. डोकेदुखीचा त्रास होतो. यासाठी मक्याचा रस एक चमचा प्रमाणात खडीसाखरेसह घ्यावा. शिवाय रस कपाळावर चोळावा. कफाचा खोकला, श्वास या कफविकारामध्ये माका स्वरस मधासह चाटण स्वरूपात द्यावा. माक्याची पाने स्वच्छ धुवून नंतर त्याचा स्वरस काढावा. पथ्य याला पाळावे लागणार आहे. जास्त तिखट, तळलेले पदार्थ, लोणचे, पापड, खारट पदार्थ, जेवणामध्ये वरून मीठ घेणे टाळावे. अवेळी जेवण, शिळे अन्न खाणे टाळावे व याची काळजीसुद्धा घेणे की चक्कर जास्त येत असल्यास तज्ज्ञाच्या सल्ल्याने योग्य त्या तपासण्या जर करून घ्याव्यात. केस पांढरे होणे, गळणे या गोष्टी अनुवांशिकतेने अकाली होतात, त्यांची दखल जरूर घ्यावी. त्वचेवर खूप खाज येऊन वारंवार त्रास होत असल्यास तज्ज्ञाच्या सल्ल्यानुसार नियमित औषधे घ्यावीत. जास्त कफ, ताप, अंगदुखी, श्वास घेण्याचा त्रास होत असल्यास डॉक्टरांचा सल्ला घेणे आवश्यक आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या आयुर्वेदिक उपाय या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मिळतील. धन्यवाद.